एका 11 वर्षांच्या छोट्या मुलीचं लग्न झालं आणि तिचा पती 19 वर्षांचा होता. पण ही मुलगी मोठी झाल्यावर समाजाच्या सगळ्या नियमांना आव्हान देत म्हणाली, मी लग्न केलं म्हणून काय झालं, माझी संमती नाही तर कुणालाच मला जबरदस्तीने माझ्या नवऱ्याजवळ पाठवता येणार नाही. कोर्टाने आदेश दिला, Rukhmabai पतीजवळ राहिली नाही तर 6 महिन्यांचा तुरुंगवास तिला भोगावा लागेल. आणि त्या ठामपणे म्हणाल्या की मी तुरुंगात जाईन पण जबरदस्तीचं लग्न मान्य करणार नाही. कल्पना करा, त्या काळात एखादी स्त्री तुरुंग पसंत करते आणि परंपरांना नाकारते. हे एक बंड नव्हतं तर क्रांती होती. ही कहाणी आहे भारताच्या पहिल्या महिला डॉक्टरांपैकी एक Dr Rukhmabai Raut यांची, ज्यांनी केवळ आपलंच आयुष्य बदललं नाही तर भारतातील महिलांच्या आयुष्याचा मार्ग देखील बदलून टाकला. आज आपण त्यांच्या आयुष्याचा प्रवास, बालविवाह, न्यायालयातील लढाई, डॉक्टर होण्याचा संघर्ष आणि आयुष्यभर चाललेली समाज सुधारणा सगळं एकदम रोचक पद्धतीने पाहणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत सोबत राहा, कारण आजची ही चर्चा होणार आहे बंडखोरपणाची, धैर्याची आणि प्रेरणेची. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. 22 नोव्हेंबर 1864ला मुंबईत रुख्माबाईचा जन्म झाला. वडिलांचं लवकर निधन झालं. आई जयंतीबाई तरुण वयात विधवा झाल्या. पण नंतर त्यांनी समाजसुधारक आणि डॉक्टर असलेल्या सखाराम अर्जुन राऊत यांच्याशी पुनर्विवाह केला. घरचं वातावरण प्रगतशील होतं. लहानपणापासून पुस्तकं, चर्चासत्र, समाजसुधाराचे विषय सगळं Rukhmabai ऐकत वाढल्या. त्यामुळे त्यांना शिक्षणाची गोडी लागली. त्या काळात मुलींना शाळेत पाठवणं म्हणजे पाप मानलं जायचं, पण आई वडिलांनी त्यांना अभ्यासात प्रोत्साहन दिलं. त्यानंतर फक्त 11व्या वर्षी त्यांचं लग्न झालं दादाजी भिकाजी यांच्यासोबत आणि त्यांचं वय त्यावेळी होतं 19 वर्ष. लग्न झालं खरं, पण Rukhmabai कधीच नवऱ्याजवळ गेल्या नाहीत. त्या आई वडिलांसोबतच राहिल्या आणि शिक्षण सुरू ठेवलं. आता समाजाला हे पचत नव्हतं. लग्न झाले मग ती सासरी का राहत नाही, मुलीने अभ्यास कशाला करायचा, अशा चाटाळ्या सुरू झाल्या. पण Rukhmabai ठाम होत्या, अभ्यास आधी आणि स्वतःचं आयुष्य आधी. 9 वर्षे झाली, दादाजीने शेवटी कोर्टात केस दाखल केली, रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्स. याचा साधा अर्थ म्हणजे बायकोला जबरदस्तीने नवऱ्याजवळ राहायला लावायचं. 1885मध्ये बॉम्बे हायकोर्टात केस सुरू झाली. पहिला न्यायाधीश जस्टिस पिन्हे यांनी दादाजीची मागणी फेटाळली. ते म्हणाले की एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेविरुद्ध पतीजवळ राहायला भाग पाडणं हे कायद्याला आणि न्यायाला साजेसं नाही. ही गोष्ट ऐकून समाज ढवळून निघाला. एकीकडे सुधारक आनंदी होते तर दुसरीकडे पारंपरिक लोक म्हणाले की मुलगी ही हिंदू परंपरेला विरोध करते. नंतर केस परत लढवली गेली. 1887मध्ये जस्टिस फर्रन यांनी उलट निकाल दिला, रुख्माबाईने पतीजवळ जावं नाहीतर 6 महिने तुरुंगवास भोगावा. आणि इथेच खरी क्रांती घडली.
Rukhmabai म्हणाल्या, मी तुरुंगात जाईन पण जबरदस्तीच्या लग्नात नाही. त्यांचा हा निर्णय सगळ्या देशभर गाजला. लोकांनी त्यांना साथ द्यायला Rukhmabai प्रोटेक्शन कमिटी स्थापन केली. त्यांनी अ हिंदू लेडी या नावाने टाइम्स ऑफ इंडियामध्ये लेख लिहिले आणि महिलांच्या हक्कांसाठी आवाज बुलंद केला. शेवटी इंग्लंडच्या राणी व्हिक्टोरियाचा हस्तक्षेप झाला आणि दादाजीचं पैसे देऊन सेटलमेंट करण्यात आलं आणि 1888 मध्ये त्या लग्नातून Rukhmabai पूर्णपणे मोकळ्या झाल्या. लग्नातून मुक्त झाल्यानंतर त्यांचं मोठं स्वप्न होतं डॉक्टर होणं, कारण त्या काळात महिलांना पुरुष डॉक्टराकडे जाणं लाजिरवाणं आणि अवघड वाटायचं. अनेक स्त्रिया उपचार न घेता आजारी राहत. Rukhmabai ठाम होत्या की स्त्रियांसाठी स्त्री डॉक्टर असायलाच हवी. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. पैसा कमी, समाजाचा विरोध जास्त. सुधारकांच्या मदतीने त्या इंग्लंडमध्ये London School of Medicine for Women इथे शिकायला गेल्या. 1894 मध्ये त्या डॉक्टर बनून भारतात परतल्या आणि त्या होत्या पाश्चात्य शिक्षण घेतलेल्या पहिल्या भारतीय महिला डॉक्टरांपैकी एक. गुजरात आणि सौराष्ट्रात महिला रुग्णालयात 30 पेक्षा जास्त वर्ष काम केलं. गरीब, वंचित महिलांसाठी उपचार केले. पैसे, नाव, प्रतिष्ठा नको, त्यांना फक्त समाजाची सेवा करायची होती. डॉक्टरीसोबतच त्या सतत लेख लिहित. पर्दा प्रथा, बालविवाह, महिलांचं शिक्षण यावर त्यांनी निर्भीडपणे टीका केली. 1929 मध्ये त्यांनी पर्दा प्रथेचं उच्चाटन यावर पुस्तिका प्रसिद्ध केली. राजकोटमध्ये रेड क्रॉस सोसायटी सुरू केली आणि विधवा स्त्रियांना, वंचित महिलांना समाजात स्थान मिळवून द्यायला त्या सतत झटत राहिल्या. 1955 मध्ये वयाच्या 90व्या वर्षी त्यांचं निधन झालं, पण त्यांचा वारसा हा कायम राहिला. त्यांनी जेव्हा तुरुंग पसंत केला आणि जबरदस्तीचं लग्न नाकारलं तेव्हाच भारतात महिलांच्या हक्कांसाठी नवीन वाट उघडली होती. त्यांच्यामुळेच एज ऑफ कन्सेंट ॲक्ट 1891 आला, ज्यामध्ये मुलींचं किमान विवाहाचं वय वाढवलं गेलं. आजही त्यांच्यावर पुस्तकं, चित्रपट बनले आहेत आणि त्यांची कहाणी म्हणजे प्रत्येक मुलीसाठी प्रेरणादायी धडा आहे. रुख्माबाईचं आयुष्य आपल्याला शिकवून जातं की धैर्य असेल तर परंपराच्या बेड्या तुटतात, शिक्षण असेल तर आयुष्य बदलतं आणि आवाज असेल तर समाज बदलतो. रुख्माबाईच्या एका ठाम निर्णयामुळे लाखो महिलांना नवजीवन मिळालं आणि आज जर आपण शाळेत जाऊ शकतो, नोकरी करू शकतो, स्वतःचं आयुष्य ठरवू शकतो, तर त्यात रुख्माबाईचा वाटा नक्कीच आहे. ही कहाणी केवळ इतिहास नाही तर आजच्या पिढीसाठी ही प्रेरणा आहे. जर कधी आयुष्यात अडथळे आले तर रुख्माबाईचं जीवन आठवा आणि स्वतःला विचारा, जर त्या काळात एका मुलीने तुरुंगाची तयारी केली तर आपण आज आपल्या आयुष्यासाठी थोडा संघर्ष का करू शकत नाही? आणि अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
आ?
थायरॉइडची.